स्त्रियांनो, लक्षात ठेवा, वर्षभरात फक्त एकदाच कार्तिक स्वामींचं दर्शन घेता येतं आणि ती सुवर्ण संधी आली आहे 5 नोव्हेंबर 2025 रोजी कार्तिक पूर्णिमा या दिवशी. सूर्योदय पाहिलेली पौर्णिमा 5 नोव्हेंबरची असल्यामुळे त्या दिवशी संध्याकाळी 6:48 पर्यंत कार्तिक स्वामीच्या दर्शनाची वेळ राहील. याच कालावधीत दर्शन आणि दीपदान करणे अत्यंत पुण्यदायी आहे. मंदिरात जाताना नक्की घ्या पांढरी किंवा पिवळी फुले, श्रीफळ, बत्ताशे, गोपीचंदन, जानवे आणि शक्य झाल्यास दवणा आणि मोराचे पीस, कारण स्वामींचे वाहन मोरच आहे. मंदिरात शांत मनाने हा मंत्र जप करा. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. या दिवशी घेतलेलं कार्तिक स्वामींचं दर्शन अविवाहितांसाठी विवाह योग जवळ आणते.
या संदर्भात अधिक माहिती देणारा मोठा व्हिडिओ माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे.